शेतकरी हक्क मोर्चाच्या माध्यमातून उपविभागीय कार्यालयाकडे हा मोर्चा जो आहे तो मार्गक्रमण करतोय. ट्रॅक्टर आणि बैलगाड्याचा मोर्चा जो आहे या माध्यमातून हा मार्गक्रमण करतोय. कोणकोणत्या मागण्या आहेत समजतंय काय? मागण्या कोणकोणत्या आहेत? मागण्या कोणकोणत्या आहेत?
त्यामध्ये शेतकऱ्यांना जो काही पीक विमा आपला 2018चा वापस केलेला आहे,
तुमच्या आता तुम्ही सहभागी झाला, तुमच्या मागण्या तुम्हालाच माहित नाही, मग कोणकोणत्या मागण्या घेऊन जात आहेत?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्याचा पीक विमा मिळाला पाहिजे, अनुदान त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे, यासाठी मागणी आहे.
या सरकारच्या कार्यकाळात जे काही सरकार देतोय त्याच्यावर खुश आहेत का तुम्ही?
नाही ना, अंमलबजावणी केलेले, जे अंमलबजावणी केलेले आहे का ते पण शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याला समजा अंमलबजावणी करावं, घोषित केलेलं आहे.
काय बाबा काय पाहिजे शेतकऱ्यांना?
अंमलबजावणी शेतकरी सरकार करता परत येतच नाही काही सरकार.
काय काय अंमलबजावणी केली आणि काय पाहिजे?
पीक विमा देतो म्हणते, कर्जमाफी करतो म्हणते, काहीच नाही, नुसतं घोषणा.
बर, काय मार्गक्रमण करतायत उपविभागीय कार्यालयाच्या दिशेने? कोणकोणत्या मागण्या आहेत?
त्यामध्ये शेतकऱ्यांना जो काही पीक पाणीची अट आहे, सरकारने सांगितलं होतं की आम्ही पीक पाणीची अट रद्द करू,
पीक पाहणीची अट म्हणजे ऑनलाईन करण्यासाठी. हा,
ई पीक पाणीची अट ती रद्द करण्यात यावी. त्याचबरोबर सरकारनं जाहीर केलेलं आहे की भावांतर योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं जे काही अनुदान आहे हेक्टरी 5,000 रुपये शेतकऱ्यांना देऊ, तर ते पण सरसकट देऊ. स्वतः या ठिकाणी कृषी मंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी परळीतूनच हे सर्व जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो काही त्यांचा 2020चा पीक विमा आहे तो आजपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही. तसेच या वर्षी पण शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने.
काय कोणकोणत्या मागण्या घेऊन जात आहेत?
सर्व शेतकरी संघटित कृती समितीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्प अर्पण करावं.
खरं तर सोयाबीन आणि कपाशीचा भाव व्यवस्थित मिळाला पाहिजे.
त्यांना विनंती करतो की त्यांनी वर येऊन छत्रपती रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्प अर्पण करतील.
पीक विम्याच्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन हे शेतकरी जे आहेत ते उपविभागीय कार्यालयाच्या दिशेने मार्गक्रमण करताना पाहायला मिळतात. आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या एकालाही धक्का लागणार नाही.
कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.